पिंपळगाव Baswant शहरात महामार्गावर वणी चौफुलीच्या पुढे नुकताच हरे कृष्ण ग्रुपच्या वतीनं हरे कृष्ण रेस्टॉरंट आणि ग्रेप्स विलेजचा शुभारंभ करण्यात आला. येथील महामार्गालगत निसर्गरम्य वातावरणात सुरू झालेल्या ग्रेप्स विलेजमध्ये प्रामुख्यानं मिळणारं शुद्ध शाकाहारी जेवण खवय्यांना मोठ्या प्रमाणात आवडतंय. यामुळे मोठी गर्दी या ठिकाणी सध्या होतीये. नाशिककडून धुळ्याकडे जाणारे तसेच धुळ्यावरून चांदवड, पिंपळगाव या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना विशेष करून हे रेस्टॉरंट पसंतीस उतरतंय. येथील निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि विशेष करून द्राक्षाच्या बागेमध्ये सध्या शुद्ध शाकाहारी जेवण आणि सकाळच्या वेळेत मिसळचा आस्वाद घेण्यासाठी अनेक जण आपल्या फॅमिलीसह या रेस्टॉरंटला भेट देत आहेत. जाऊबाई द्राक्षाच्या गावात हे ब्रीदवाक्य घेऊन शेतकरी कुटुंबातील काही समविचारी मित्रांनी एकत्र येऊन हरे कृष्णा ग्रुपच्या माध्यमातून या भव्य रेस्टॉरंटची उभारणी केली आहे. या रेस्टॉरंटमध्ये नाशिकच्या प्रसिद्ध मिसळीसह शुद्ध शाकाहारी जेवणाचे अनेक पदार्थ उपलब्ध करून देण्यात आलेत. याचबरोबर लहान मुलांच्या खेळण्यासाठी देखील विविध प्रकारच्या खेळणी देखील या ठिकाणी या रेस्टॉरंट परिसरात उपलब्ध आहेत. शुद्ध शाकाहारी जेवणाबरोबरच द्राक्षाची चव देखील या ठिकाणी चाखायला मिळणार आहे. नाशिकच्या धर्तीवर ग्रामीण भागामध्ये पिंपळगाव बसवंतमध्ये अशा प्रकारे खास खवय्यांसाठी या रेस्टॉरंटमध्ये ग्रेप विलेज सुरू झाल्यानं हरे कृष्णा ग्रुपला मोठा प्रतिसाद मिळतोय. निसर्गाचा आनंद घेण्यासाठी ग्रेप विलेजला भेट द्यावी असं आवाहन या निमित्तानं हरे कृष्ण ग्रुपच्या वतीनं करण्यात आलंय.
आताच ही 22 जानेवारी रोजी चालू झालेली नवीन हरिकृष्ण मिसळ ही एकदम छान टेस्ट, रुचकर आणि घरगुती जेवणासारखी आहे. आणि ही शेतकरी कुटुंबातल्यांनी चालू केलेलं एक नवीन हॉटेल आहे, पण एकदम घरासारखी चुलीवरची मिसळ जी पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांना लागती, सगळ्यांना लागती, त्या पद्धतीने एकदम छान टेस्टी आहे.
नवीनच 4 दिवसापूर्वी हॉटेलची ओपनिंग झालेली आहे. हरे कृष्ण हॉटेलचा ॲम्बियन्स पण खूप छान आहे, सर्व्हिस पण खूप छान आहे, सर्वात महत्त्वाची म्हणजे टेस्ट पण छान आहे.
एकदम छान. आम्ही प्रत्येक आम्ही सर्व इथं जमलेल्या सर्व महिला, आम्ही प्रत्येक शेतकरी आहोत. तर ह्या बागेमध्ये जे मिसळचा जो स्वाद घेतोय तो तो एकदम उत्तम आणि एकदम छान असा वाटतो.
महिलांना काय सांगाल?
महिलांसाठी एकच सांगणे, तर अशा महिलांसाठी जे काही कार्यक्रम असतात, हळदी कुंकवाचा झाला, असे भरपूर कार्यक्रम असतात, तर ते कार्यक्रम करण्यासाठी एकदम छान असं हे ठिकाण आहे.
झालं आहे पिंपळगावमध्ये, खूप छान आहे. लोकांनी अवश्य व्हिजिट करावे.
इथे पिंपळगावला आलेलं आहे ग्रेप्स विलेजला हरिओम रेस्टॉरंटच्या, हो, तर काय वाटतं?
आपल्या इथे पिंपळगावमध्ये जवळपास आपल्याला असे ह्या म्हणजे वातावरणामध्ये कुठे जवळपास आपल्याला असं मिसळ किंवा मग असं खाण्याचं जेवणाचं कोणतंही ठिकाण नव्हतं. तर ह्या ठिकाणी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बाकी लहान पोरांना खेळायला पण व्यवस्थित आहे आणि टेस्ट म्हटलं तर टेस्ट एकदम भारी आहे. तसं तुम्ही नाशिकला जायला एवढं लांब परवडत नाही काही जाणार आणि प्लस तिथं बड्डेसाठी पार्टीला जागा पण दिलेली आहे. तर आम्ही पण आलेलो आहे, तुम्ही पण या नक्की.
छान वाटतं. आम्ही माझ्या नातीचा वाढदिवस होतो त्या दिवशी आम्ही इथं आलो, इथं जेवण केलं. जेवण एकदम व्यवस्थित आणि खरं पाहायला गेलं तर आम्हाला हे शो खूप आवडलाय. इथं सगळी काही सोय, जेवणाची सोय, तुळशी वृंदावन आधी आल्यानंतर आम्ही तुळशी वृंदावन पाहिलं.
आपण ॲक्च्युली आता आम्ही आहे शेतकरी, शेतकऱ्यांची मुलं आहोत. आम्ही द्राक्ष बागायतदार शेतकरी आहोत. शेतकऱ्यांचे किती हाल होतात हे आता पूर्ण जगाला माहिती आहे. त्यामुळे आमच्या मनात विचार आला की आपण पिकवतो पण आपल्याला विकता येत नाही, म्हणून आम्ही ग्रेप्स विलेज ही जाऊबाई द्राक्षाच्या गावात ही संकल्पना मांडली आणि हरेकृष्णा ग्रुपच्या मार्फत आम्ही हरेकृष्ण रेस्टॉरंट हे चालू केलं. त्यात ग्रेप विलेज आम्ही बनवलेलं आहे. या ग्रेप विलेजच्या मार्फत आम्ही द्राक्षाचं ब्रँडिंग करतो, मिसळमध्ये वापरणारे सगळे शेतकऱ्यांचेच पदार्थ आहे त्याचे ब्रँडिंग करतो आणि त्यामार्फत आम्ही पिंपळगाव परिसरातील खवय्यांसाठी एक मेजवानी सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत misal, South Indian, Chinese, Maharashtrian, Punjabi dishes एकदम टेस्टेड स्वरूपामध्ये आम्ही इथं तयार करतोय आणि लोकांना जे काही आमचे ग्राहक आहेत त्यांना आम्ही त्याचा आनंद देतोय. यातच आम्हाला समाधान वाटतंय. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की सगळ्यांनी आमच्या रेस्टॉरंटमधील मेनूचा स्वाद घ्यावा आणि
आपला पत्ता काय आहे?
आपला पत्ता आहे नॅशनल हायवे, शासकीय रोपवाटिके शेजारी, वणी चौफुलीच्या पुढे, शिवसाई पेट्रोल पंपाच्या समोर, Harekrishna pure veg restaurant.
Okay.
Baswant NH 3 digital, Pimpalgaon.